लोकप्रतिनिधी आहेत की मदत जी जाहीर केली ती तर आलीच पाहिजे, त्याच्या पलीकडे जाऊन मदत सरकारने केली पाहिजे. पण मदत देताना वेडेवाकडे निकष लावले गेले आणि सरकारी अधिकारी जर का आडमुठेपणाने वागत असतील तर त्यांना सुद्धा सरळ करण्याची हिंमत आपल्याला दाखवावीच लागेल आणि शेतकऱ्याच्या हक्काचं जे काय आहे ते त्यांना मिळवून द्यावंच लागेल. तूर्त मी तुम्हाला परत एकदा हात जोडून विनंती करतो की खचून जाऊ नका. बँकेच्या वसुलीच्या नोटीस आलेल्या आहेत,
थोड़ा सा थोड़ा आगे ना नीचे
या सगळ्या नोटीसा एकत्र करून मुख्यमंत्र्यांकडे पाठवून द्या. सगळ्या एकत्र करा आणि आमच्याकडे द्या. आपण मुख्यमंत्र्यांना सांगू की बाबा हे सगळं तुम्ही भरा आता सगळे. हा त्यांच्या घोषणा खूप मोठ्या आहेत, पण जर का या नोटिसा बँकेने थांबवल्या नाही तर एक तर या नोटिसांची होळी करावी लागेल, नाहीतर सगळ्या नोटिसा एकत्र करून मुख्यमंत्र्यांना आपण पाठवू. फक्त तुम्ही खचू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत.
काका.
उद्धव ठाकरे शेतकऱ्यांशी बोलत होते. तुम्ही खचू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. ज्या बँकेकडून नोटिसा आलेल्या आहेत त्या नोटिसेस आम्हाला पाठवा, आपण मुख्यमंत्र्यांना दाखवू आणि त्यांना पैसे भरायला सांगू असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. उद्धव ठाकरे सध्या marathwada मध्ये शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचा पाहणी दौरा करतायत, आढावा घेतायत आणि सध्या ते dharashivमध्ये होते. dharashivच्या इटकूरमधून ते शेतकऱ्यांशी बोलत होते. यावेळी उद्धव ठाकरे यांच्यासोबत चंद्रकांत खैरे, अंबादास दानवे, खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार कैलास पाटील ही सगळी मंडळी सुद्धा उपस्थित होती. dharashivमधून ते शेतकऱ्यांशी बोलत होते. त्यांनी शेतकऱ्यांना म्हटलेलं आहे की तुम्ही खचून जाऊ नका, आम्ही तुमच्यासोबत आहोत. बँकेकडून आलेल्या नोटिसेस आम्हाला पाठवा, आपण मुख्यमंत्र्यांना दाखवू आणि त्यांना हे पैसे भरवायला सांगू असं सुद्धा उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. dharashivच्या इटकूरमधून उद्धव ठाकरे शेतकऱ्यांशी संवाद साधत होते. मागच्या काही दिवसांपासून राज्याच्या अनेक भागामध्ये मुसळधार पाऊस बरसलेला आहे आणि या पावसामुळे शेतीचं प्रचंड नुकसान झालंय, शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय, अनेकांच्या घरात पाणी शिरलंय आणि या सगळ्याचा आढावा घेण्यासाठी उद्धव ठाकरे आज marathwadaत आहेत.